नमस्कार, आज आपण घुशीचा बंदोबस्त कसा करायचा याविषयी जाणून घेणार आहोत. तर घुस म्हणजे उंदराच्या आकारापेक्षा थोडीशी मोठी असते आणि ती अतिशय कर्कश आवाज करत असते. आणि त्या घुशीला पकडायचं कसं, तर अशा प्रकारचा पिंजरा पुण्यातील जुना बाजार या ठिकाणी आपल्याला विकत मिळतो. म्हणजे हा छोटा पिंजरा आहे, याच्यापेक्षा मोठाही मिळतो. यामध्ये पकडण्यासाठी तुम्हाला चपाती किंवा पावाचा तुकडा, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि ते या पिंजऱ्यात लावून ठेवायचं. ते खाण्यासाठी उंदीर किंवा घुस येते आणि त्यामध्ये अडकतात. आता घुस ही आकाराने मोठी असते, तिच्या अंगावर खूप केस पण असतात आणि ती जेव्हा यामध्ये अडकली तेव्हा अशा प्रकारे कर्कश असा आवाज करत होती आणि जो आपल्याला अशी अतिशय भीतीदायक असा असतो. आणि ही घुस यामध्ये अडकल्यानंतर बराच वेळ ती आवाज करत होती मोठ्या मोठ्याने आणि मग तिला लांब सोडण्यासाठी घेऊन गेलो, कारण यापूर्वी छोटा उंदीर याच्यात अडकला होता, तर तो आजूबाजूची मांजर असेल तर तिला बोलवून तिला तो तिच्यासमोर उघडला पिंजरा की ती त्याला खाऊन टाकायची. परंतु मोठी घूस असेल तर मांजर देखील जवळ येत नाही. आणि एक मांजर या मी पकडलं तेव्हा आली होती आणि तिच्यासमोर मी घुशीला ठेवलं, हे पहा, पण मांजर जवळ गेली नाही. त्या घुशीचा आवाजाने तीच घाबरली, त्यामुळे ती लांबूनच पाहत होती की काय हे किती आवाज करते ते. तर बराच वेळ तिच्यासमोर ठेवलं, त्यामुळे मी म्हटलं की आता ही काही पकडू शकत नाही, त्यामुळे या घुशीला मी लांब ओढ्याच्या ठिकाणी सोडून दिलं. तुम्ही देखील असा प्रयोग करू शकता. धन्यवाद.